नमस्कार मित्रांनो, आमच्या दाजीनी फायनली दीड किलो बकऱ्याचं मटण हे आणलेलं आहे. ए धर काय आलेले हे मटण दाजीने आणलंय आणि दाजीला का आपण फोर्स केलं नाही हो दाजी?
नाही नाही, फोर्स नाही केला.
हां हा, त्यांना कसला फोर्स केला नाही आपण, त्यांना फक्त म्हणलं दाजी आणा, दाजीने आणलं.
हां. हं, हं. हो. हं.
दाजीकडे पैसा म्हणला विषय नाही आमची दाजी म्हणजे एक त्यांना म्हणलं का लगेच दाजी दोन तीन दिवस तिथंच राहता तुम्ही का?
हो. हं. हं, चांगलं आहे. हो. नका नका, आता नका, एक बार खातो आणि जातो ना आता.
नाही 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 तसलं नाही, मी तुम्हाला जाऊन देणार नाही तुम्हाला.
नाही नाही. नाही नाही, काय मला मटण आणलं तू सण मला जाऊन द्यायचं नाही म्हणजे काय?
आधी सासऱ्याला लुटलं, आता अं, ह्याला ह्या भाऊजीला लुटायला लागला
हो. हां. हो.
तसं नाही दाजी, तुम तुम्ही म्हणजे
तुमच्या दाजीला.
मग काय?
तो दाजी मोठे दाजी म्हणजे कोण असते?
कोण असते?
घराचे प्रमुख असते.
हो, घराची पूर्ण.
तुमच्यावर आमचा जीव आहे दाजी.
हो, आहे ना.
तुम्ही आता तीन चार दिवस हलू नका इथून.
हं, हं.
उद्या बी तुम्ही जाणार, परवा दिवशी बी तुम्ही जाणार, रविवारी तुम्ही जाणार आणि सोमवारी तुम्ही तुमचं जा.
आणि बस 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 बस, आठवडाभर मीच आणतो.
नाही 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 नाही, फक्त चार पाच दिवस आणा आणि माझी खातीरदारी बघा.
हो ना.
पुन्हा तुम्ही दुसऱ्या बारीस आलात का तुम्हाला काय काय खाऊ घालतो, कसं कसं खाऊ घालतो फक्त बघा.
हां हां. बस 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 बस, गुलाबजामुन खाऊ घालतो आता.
हा, आपला लोडच घ्यायचं नाही.
हं.
मटण तुम्ही नुसतं मटण मटणच केलं पाहिजे.
हो हो.
आपल्याकडे असं एक कोंबडा दाजी ते खाल्ला ना माणूस रातभर cock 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 करतोय, तसला कोंबडा तुम्हाला खाऊ घालतो मी.
बरं बरं बरं. बघितला बघितला मी पोल्ट्रीतला. हो. बरोबर बरोबर.
अठराशे रुपयाचा कोंबडा देऊ.
बरं.
हा, दोन शब्द दोन शब्द बोला तुम्ही आता हे त्यांना.
येऊ का पुढच्या हप्त्यात येऊ का मग? हो ना, मग पुढच्या हप्त्यात येऊ का मग?
हा, पुढच्या हप्ते या. दोन शब्द कॅमेऱ्यात बघून म्हणा लोकांना की हे मी मी आणलंय म्हणून, तुम्ही नाही मी आणलंय म्हणा म्हणा.
हां. हो ना हो ना. हे काय लखनने आणलं, लखनने, मी नाही आणलं, लखनने आणलं.
हा हा हा, नाही असं नका करू, माझे माझ्याकडे हात करा ना.
हो ना हो ना हो ना, लखनने आणलं, लखनने, मी नाही आणलं.
हा, तर मित्रांनो तुम्हाला खोट वाटन, हे मीच आणलंय, फक्त दाजीचं नाव करायला मी.
हो हो. हं. नाही नाही, लखननीच आणलं.
आ, काय खोटं बोलतात तो, काय खोटं बोलतात आणि कुणासमोर बोलतात?
हो.
काय
मी अशी तुमची खोटी इमेज नाही, त्यांनी आणलंय ना, कशाला तुम्ही तुमच्या ओढून घेता?
हो, लखनने आणलं, लखननी.
दाजी दाजी आम्ही तुम्हाला आमची बहीण दिली तेव्हा काय म्हणलं होतं?
नाही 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 नाही, लखननीच आणलं. हो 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 हो.
जो तेरा है वो मेरा है और जो मेरा है वो तेरा है, म्हणलं होतं नाही?
ते ते हो हो म्हणजे
मग आज दाजीचं हे म्हट, एक मिनिट धरा. हा, जो तेरा है वो मेरा है.
हो ना.
हा, ओके, आलं का लक्षात तुझ्या?
मेरा आहे आहे मटण.
आणि तुमच्याकडे तर काही द्यायलाच नाही, तुमची किडनी तेवढीच देऊन
आता
हो हो
टाका.
बघ, हे हे मेरा है,
हो.
हं.
हेच मेरा आहे.
हे चिंका है,
मग ते त्यांनीच आणलंय ना, मग ते त्यांचंच झालं ना.
नाही, पण मेरा आहे एक तर ते आहे.
तेरा आहे. म्हणजे हे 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 गणित जर सगळ्या घर घरातल्या कुटुंबाला जमलं तर कुटुंब सुखी राहील का नाही दाजी?
सगळे त्यांचे नंबर काढून घेतले.
हो, हे गणित जमायला पाहिजे सगळं.
आता मस्त, तर दोन चार दिवस तुम्ही राहा दाजी, चार पाच दिवस राहा.
बरोबर.
होय आखे
हो, मटणामुळे बस चार रोज राहत.
अगं राहू दे ना, उद्या उद्या बी दाजी तुम्हीच आणा, परवा दिवशी तुम्ही आणा, रविवारी एकदा आणा आणि सोमवार तुम्ही तुमचा ह्यात काय कोंबडा राहू दे दुसऱ्या बारीस तुम्ही आता ना दुसऱ्या बारीस तवा आणू, आहे का नाही का?
हो हो. बरं बरं. आपला कोंबडा का कापायची? बरं
हम्म.
बरं.
ए, टाका बरं शिजायला. ए धर, अय काय धर धर बरं, आबा बाबा बाबा टाक शिजो बरं टाईट.
जरा टाका अशी. हो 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 हो, काहीच काम करा.
अहो लाज वाटू द्या.
मटण म्हणलं की काय बाबा.
पाणी सुटलं का तोंडाला?
हा हा, चला कुठे टाक ए आणि इकडं चल बरं.
बिघडले ते काय चुली तिकडं उन्हात तानाचं ते शिजवितात.
अर ओ धरा वहिनी, आठलं तर करा का नाही?